जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सेवा भारती संचालित माधव विद्यामंदिर या शाळेस दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय एकनाथ स्वाभिमानी शिक्षण सेवातर्फे आदर्श शाळा पुरस्कार जाहीर करण्यात आला. हा पुरस्कार महाराष्ट्र जिल्ह्यातील शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल देण्यात आला. शाळेने मागील काही वर्षात शैक्षणिक गुणवत्ता व त्यांचा सर्वांगीण विकास या क्षेत्रात कामगिरी बजावली. त्यांच्या कामगिरीबद्दल कौतुकाची थाप म्हणून हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचं वितरण महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यास खासदार माननीय श्री धैर्यशील माने, माननीय खासदार श्री धनंजय महाडिक साहेब, माननीय नामदार श्री राजेश क्षीरसागर साहेब, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब, माननीय प्राध्यापक श्री गणेश शिंदे प्रसिद्ध व्याख्याते, प्राध्यापक डॉक्टर श्री बापूसाहेब आडसूळ सर यांची उपस्थिती लाभली. पुरस्कार स्वीकारताना शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण बन्ने सर, उपमुख्याध्यापिका सौ सुजाता साळवी, पर्यवेक्षिका कुमारी संगीता पोवार, बालवाडी विभाग प्रमुख सौ अस्मिता ठिकणे व श्री राजाराम बरागडे सर हे उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.